आज 9 वर्षाच्या संकल्पातून श्रीगोंद्यामध्ये भव्य दिव्य राम मंदिर हे अशा पद्धतीने उभा राहिलेलं आहे. तरी या मंदिराची संकल्पना एक 350 वर्षापूर्वी राम मंदिर होतं. या मंदिराच्या 45 वर्षापूर्वी समाजकंटकांनी मूर्त्या फोडल्या होत्या. पण लहान होतो, लहान असताना आईवडिलांनी घरामध्ये कोंडलं. तसं राजकारणामध्ये आलो. राजकारणामध्ये आल्यानंतर लोक म्हणजे राजकारणात मलिदा भेटतो, पण मलिदाच्या पाठीमागा न पडता एक मनाचा संकल्प केला. कसला मलिदा लोक मनाचे भेटला, कसला मलिदा, फक्त एकच संकल्प केला की श्रीरामाचं मंदिर उभा करायचं. 350-45 वर्षापूर्वी समाजकंटकांनी मूर्त्या फोडल्या, त्या मंदिराचा जन्म उद्धार करायचा मनामध्ये. परंतु तुम्हाला सांगताना ही 9 वर्षे सुरेश आरेकर पटवा ही संताजी धनाजी मला भेटली. ही संताजी धनाजी भेटल्यानंतर आम्ही मंदिराचा पाया खाल्ला पद्माकर महाराजांच्या उपस्थितीमध्ये, आणि खाल्ल्यानंतर या मंदिराला 1.5 कोटी रुपये खर्च झाला. मी तुम्हाला सांगतो, एक रुपयाची वर्गणी नाही मागितली. ही सामान्य माझ्या दारात या प्रभू रामचंद्राच्या दारामध्ये बसणारी भाजीवाली, मेथीवाली, दुकानवाला, फळावाला या माणसांनी आम्हाला समजात मोठं सहकार्य केलं. त्याच्यानंतर लोक म्हणायचे नंदू ताडे काय करतो, नंदू ताडे काय करतो. 22 जानेवारीला अयोध्येतला राम मंदिर उभा राहण्याची घटना झाली. तेव्हा आम्ही 4 महिन्यापूर्वी आम्ही घोषणा केली की आपल्याला हे मंदिर उभा करायचं. मग ते मंदिर उभा करायचं पैसे कुठे? म्हणलं प्रभू रामचंद्र देणार आहे. आम्ही कोणत्या पुढाऱ्याला मागितलं नाही, पण गावा तालुक्यातल्या माणसांनी एवढी मदत केली की भरपूर पद्धतीने मदत केली. पण काही रावण जातीचे माणसं आहेत. रावण प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला, पण तसे रावण जातीचे माणसं आहेत. ही पुढे जागा 55 गुंठे आहे, ती राम मंदिराची जागा आहे. राम मंदिराची जागा असताना त्याचं खरेदी खत आहे, खरेदी खत त्याचं खरेदी खत आहे. परंतु काही रावण जातीचे माणसं फुकट जागा भेटती म्हणून ती रामाची जागा घ्यायला निघले. अरे पाप्यांनो, ही काम करू नका. ही प्रभू रामचंद्राची जागा आहे. या जागेवर हल्ला करण्याचं काम केला तर राम तुम्हाला सोडणार नाही. अरे रामाला द्या, पण रामाचं घेऊ नका. ही 18 जणांच्या नावावर खरेदी घेतलेली श्रीरामाचे पठार, श्रीरामाचे पठार या नावाचा उल्लेखाचं खरेदी खत आहे.
परंतु तुम्ही मदत करा राम मंदिराला. राम मंदिराचं खाल्ल्यानंतर कुणाचंच चांगलं होणार नाही, त्याचं वाटोळं होणार आहे. परंतु उद्याच्या काळामध्ये कुणी हा डाव करण्याचा प्रयत्न केला तर प्रभू रामचंद्र त्याला सोडणार नाही. परंतु तुम्ही मदत करा, पण राम मंदिराची जागा लुटण्याचं काम कुणीही करू नये. मनाचा मोठे मन करून दाखवून, अरे तुम्ही रुपये दिला नाही मंदिराला आणि तुम्ही मंदिराची जागा लुटता, अरे तुम्हाला काहीतरी शरम वाटली पाहिजे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, राम मंदिराला मदत करा. राम मंदिर आणि भव्य दिव्य झालं पाहिजे. हे विचाराचं सोनं लुटण्यासाठी सर्व या मंदिराला मदत करून आपण या मंदिराचा मोठा उद्धार करू. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.